हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता अवतार खूप खराब झाला आहे, तुम्ही बघू शकता. अजून फ्रेश मी झालेलं नाही आहे. तर हो का, माझं काम चाललं होतं. हे जे गाऊन आलेले आहेत अल्ट्रा करण्यासाठी 4 गाऊन आलेले आहेत. इथं 2 आहेत आणि हो का इकडं 2 आहेत. आणि ब्लाऊज पण शिलाई करायचे आहेत, अजून आहेत. हो का, हे ब्लाऊज पण आलेलं आहे शिलाई करण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर तेच मी माप घ्यायचं चाललंय माझं. आणि इकडं पसारा काढून ठेवलाय, का तर माझ्या पण ड्रेसच्या बाह्या बसवायच्यात आणि मला टाईम भेटत नाही ड्रेसच्या बाह्या बसवायला किंवा माझं स्वतःचं काही काम करायला. आता मी गेल्या वेळेला तुम्हाला मी ब्लाऊज दाखवला होता, ती बाही डिझाईन वगैरे, मी तशीच कामामुळं ती ब्लाऊज मी तयार केलेलाच नाही, फक्त बाही डिझाईन करून ठेवली आणि फ्रंट पार्ट बॅक पार्ट करायचा आहे. ते का तर घरातलं काम खूप असतं त्याच्यामुळं. आता हो का, हा ड्रेस माझा आहे, तर खूप दिवस झाला आणलेला मी, श्रावण महिन्यात आणले होते 4 ड्रेस. तर त्यातले मी किती थोडे 3 ड्रेसला फिटिंग केलेलं होतं. हो का, हा ड्रेस तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने कसा आहे कसा नाही, कमेंटमध्ये सांगा. हो का, कापड एकदम सुंदर आहे आणि डिझाईन पण बघू शकता तुम्ही. हो का, हे असा ड्रेस आणला होता. तर हे चांगलं 3-4 महिने झाला आणलेला. 4 ड्रेस घेतले होते एकदमच, बघू शकता तुम्ही. तर ह्याची बाही बसवायची राहिली होती, मला वाटते 4 ड्रेस आणले होते, त्यातल्या 2 ड्रेसची बाही बसवून फिटिंग केली, पण ह्याची नाही. का तर कस्टमरचे ब्लाऊज होते, तर काय छोटं मोठं काम येते आणि घरातलं पण काम भरपूर असतं. दिवाळीचं काही केलं नाही पण तरी पण. आणि ही चॉईस माझ्या मिस्टरांची आहे. कसा ड्रेस आहे कसा नाही हा टॉप कमेंटमध्ये सांगा. आणि ओढणी पण सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते. हो का, गुड्या पडलेल्या आहेत तर मी अशाच हे करून ठेवले होते. गडी घातली होती पण चुरगळलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि हो का, पॅन्टला डिझाईन अशी आहे. गुड्या खूप पडले ते, इलॅस्टिक आहे आता असेच वापरतात. आणि ही ओढणी आहे, बघू शकता तुम्ही, अशी ओढणी आहे. मला ओढणी खूप आवडली, ओढणी खूपच सुंदर आहे. तर मी ड्रेसच ओढणी बघून घेते, बघू शकता तुम्ही, सुंदर ड्रेस आहे.
आणि हा ड्रेस माझ्या मिस्टरांच्या चॉईसचा आहे, त्याच्यामुळं मला आवडला. मी माझ्या पण चॉईसचं घेतलेला आहे आणि जास्त शॉर्ट घेतलेला नाही, लॉंग घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते, बघू शकता. असा असा घेतलेला आहे, तरी दिसा नाही का मुलगा आहे, मुलाला पण ठेवू का असा घेतलेला आहे. आणि बाह्या बसवल्यावर छान वाटेल. 3-4 आहेत बाह्या आणि ह्या ड्रेसच्या कलरच्याच आहेत. तिथे एकदम डिझाईन सुंदर आहे. हे खूप मला डिझाईन आवडलेली आहे. हे असे जुने बरेच ड्रेस आहेत, ते मला बसत नाहीत. तर याच्या अगोदर पण ते ड्रेस मी विकून पण आलेले आहे आणि मी दिलेले पण आहेत कोणाकोणाला. का तर वेस्ट घालून तरी काय करायचं. आता भरपूर आहेत माझ्याकडं, 3-4 ड्रेस एकदम सुंदर आहेत. तुम्हाला मी त्यातला एक दाखवते, तो मला बसत नाही. म्हणजे 3-4 आहेत, त्यातला एकच दाखवते मी, तर बसत नाहीत मला ड्रेस. तर किती म्हणजे किती सुंदर सुंदर आहेत. मुलाचा अभ्यास चाललाय तिकडं, बघू शकता. हा एकदम सुंदर ड्रेस आहे, तर तो मला बसत नाही. किती सुंदर ड्रेस आहे हा. मी एकदाच वापरलाय, त्याच्यावर काय वापरलाच नाहीये. का तर मी काही जॉब वगैरे करत नाही. कुठं जायचं म्हटलं तर आईकडं, नाही तर कुठं देवाला वगैरे, ते काय आपण सारखं सारखं जात नाही. मग रेग्युलर मी घरी गाऊनच वापरते. तर एकदम सुंदर ड्रेस आहे हा. आणि असले 3-4 ड्रेस आहेत, अनारकलीच आहेत. एक ब्ल्यू कलरचा आहे आणि दुसरा आहे ते अजून ब्लॅक कलरचा आहे. असंच हा गोल्डन ब्लॅक आहे. तर तो तर खूप खूप म्हणजे वर्क केलेला आहे तो ड्रेस आणि लॉंग आहे, एकदम सुंदर ड्रेस आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळा पसारा तुम्हाला मी दाखवते ड्रेसचाच. हो का, व्यवस्थित ठेवते मी. सगळा पसारा ड्रेसचाच पडलेला आहे. आणि इकडं ब्लाऊज वगैरे हे माझं आहे, हे शिवाय आलेलं आहेत. हो का, इकडं गाऊन हे दुसऱ्याचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.